राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांच्या उपस्थितीमध्ये कुणबी समाजोन्नती संघाचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका dapoli आणि युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला विद्यार्थी गुणगौरव आणि शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर मुलुंड वसतिगृह येथे शाखेचे अध्यक्ष विजय नायनाक यांच्या अध्यक्षतेखाली समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन केल्यानंतर कु.नव्या मांडवकर या विद्यार्थिनीने स्वागत गीत सादर करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. यावेळेस तालुक्यातील 10वी, 12वी आणि पदवीधर तसंच विशेष प्रावीण्य असलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. यामध्ये डॉक्टर, सीए, वकील, इंजिनियर, क्रीडा या क्षेत्रांमध्ये पदव्या घेतलेल्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते प्रोफेसर महेश कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात असणाऱ्या संधींबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. त्याप्रमाणेच पेशाने शिक्षिका असणाऱ्या कुणबी महिला मंडळाच्या अध्यक्षा दीपिका आगरे यांनी देखील पालक आणि विद्यार्थी यांना मार्गदर्शन केलं आहे. तसंच विलास खांबे यांनी देखील विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन या कार्यक्रमादरम्यान केलं आहे.